नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सात ऑगस्टपासून मोठा बदल, नवीन नियम प्रत्येक कर्मचाऱ्यांना अनिवार्य, तर सेवा मिळण्यास येणार अडचणी. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. कर्मचारी भविष्य निधी संघटनेने आपल्या सदस्यांसाठी उमंग मोबाईल ॲपच्या माध्यमातून युनिव्हर्सल अकाउंट नंबर सक्रिय करणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. सात ऑगस्टपासून या बदलाची अंमलबजावणी होणार असून ई पी एफ ओने स्पष्ट केले आहे की आता फक्त आधार बेस ऑथेंटिकेशनच्या माध्यमातूनच उमंग ॲपद्वारे यू ए एन नंबर सक्रिय करता येणार आहे आणि असे न केल्यास कर्मचाऱ्यांच्या सेवामध्ये अडचणी येऊ शकतात. तीस जुलै रोजी एक सर्क्युलर जारी करण्यात आलेला असून या बदलाची माहिती देण्यात आलेली आहे. यानुसार आता सदस्यांना आधार बेस्ड फेस ऑथेंटिकेशनद्वारे आपला यू ए एन जनरेट करणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. ई पी एफ ओच्या नवीन नियमामुळे कर्मचारी आता स्वतः U A N number generate आणि सक्रिय करू शकणार आहेत. यामुळे त्यांना एम्प्लॉयरच्या मदतीशिवाय आपले यू ए एन व्यवस्थित करता येणार असून आधार बेस ऑथेंटिकेशन तंत्रज्ञानामुळे हा नंबर सक्रिय करण्याची प्रक्रिया सोपी आणि सुरक्षित करण्यात आलेली आहे. ई पी एफ ओने हा बदल आणण्याचे मुख्य कारण म्हणजे फेस ऑथेंटिकेशन तंत्रज्ञानाचा वापर करून यू ए एन सक्रिय करण्याची प्रक्रिया अधिक सोपी व सुरक्षित करण्यासाठी हा बदल करण्यात आलेला आहे. ई पी एफ ओच्या बदलामुळे कर्मचारी स्वतःच आता आपला यू ए एन नंबर व्यवस्थित करू शकणार आहे, ज्यामुळे ही प्रक्रिया सोपी आणि सुरक्षित होणार आहे.